हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
L O L LOL. L O L लोलचे आपण दोन फुल फॉर्म बघूया. तर पहिला फुल फॉर्म आहे एल ओ एलमध्ये एल म्हणजे लाफ, ओ म्हणजे आउट आणि दुसरा एल म्हणजे लाऊड होत आहे. असे एल ओ एलचा फर्स्ट फुल फॉर्म आहे laugh out loud. L O L LOL हा मोठ्याने हसण्याचे संक्षिप्त रूप आहे. हे इंटरजेक्शन आणि क्रियापद म्हणून वापरले जाऊ शकते. लोल हा इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशनात सर्वात सामान्य अपशब्दापैकी एक आहे. जरी याचा अर्थ मोठ्याने हसणे असा असला तरीही एल ओ एल लोल हा मुख्यतः हसणे किंवा थोडासा करमणूक दर्शवण्यासाठी वापरला जातो. एल ओ एल लोलचा दुसरा फुल फॉर्म आहे एल म्हणजे लॉट्स, ओ म्हणजे ऑफ आणि दुसरा एल म्हणजे लव्ह होत आहे. असे एल ओ एलचा दुसरा फुल फॉर्म आहे लॉट्स ऑफ लव्ह.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.